राष्ट्रवादी शरद पवार गटाची तोप माळशिरसचे नूतन आमदार जानकर साहेब आपल्यासोबत आहेत. जानकर साहेब, मारकडवाडी गावामध्ये उद्धव ठाकरे साहेब येणार आहेत, राहुल गांधी येणार आहेत, काय किती तारखेचं त्यांचं नियोजन आहे?
आणि मारकडवाडी हा विषय अतिशय महत्त्वाचा आणि या लोकशाहीसाठी फार गरजेचा आणि महत्त्वपूर्ण विषय आहे. आणि मारकडवाडी गावानं त्या ठिकाणी बोर्ड लावून त्या लोकांना असं सांगितलं होतं की बाबा वीस नोव्हेंबरला ज्यांना मतदान केलंय त्यांनाच तुम्ही मतदान करा, आपल्याला गावची पडताळणी करायची आहे. साधा सोपा विषय होता. आणि एखाद्या गावानं पडताळणी करणं हे काय गैर आहे का? त्या ठिकाणी पोलीस फोर्स घालणं, माझ्यासारख्या आमदारावरती गुन्हा दाखल करणं, ही सगळ्या बाबी ज्या आहेत त्या काहीतरी दडवण्याचा, या प्रक्रियेपासून पळ काढण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी वस्तुस्थितीची माहिती घेण्यासाठी पाच तारखेला उद्धवजी आणि दहा तारखेला राहुल गांधी मारकडवाडीला भेट देणार आहेत आणि लोकांकडून समजून घेणार आहेत किंवा काय मागणी तुमची होती आणि का तुमच्यावर गुन्हे दाखल केले, अन्याय का केला, पोलीस फोर्स का घातल्या, काय नेमकं तुम्ही असं तुम्हाला काय वाटत होतं, तुमच्या मनामध्ये काय आहे आणि मतदान ज्याला दिलं त्याला का गेलं नाही, म्हणजे काय झालंय त्या मताचं, एवढाच पुरता तो सब्जेक्ट आहे.
ईव्हीएम मशीनचं आपण माघार घेतली अशी बाहेर चर्चा चालू आहे, खरी काय ही चर्चा काय?
नाही, आमचा <clears throat> ई व्ही एमच्या बाबतीत ई व्ही एम हटाव देश बचाव अशा बऱ्याच घोषणा गेली पाच दहा वर्ष झालं चालू आहेत. पण मी त्याच्याही पलीकडे गेलो. ई व्ही एम हे असलं पाहिजे, कंट्रोल युनिट असलं पाहिजे, डिस्प्ले असला पाहिजे आणि ती प्रिंट प्रिंटर मशीन पण असली पाहिजे. कारण काय व्हायचं पूर्वी ज्या वेळेला शिक्के मारायचे वर खाली मतबाद होण्याची शक्यता असते, प्रिंटरमधून ते चित्र व्यवस्थितपणाने येतं. फक्त त्याची जी ब्लॅक काच लावलेली आहे त्या व्ही व्ही पॅटला, ती काच काढली पाहिजे, कारण आतमध्ये काय चाललंय हे समजत नाही. त्या काचेमधून ही आमची जी पर्ची चिठ्ठी आहे ती बाहेर आली पाहिजे आणि आमच्या हाताने ती नेऊन आम्ही बॉक्समध्ये टाकली पाहिजे. याच्यामध्ये निवडणूक आयोगाला रुपयाचा खर्च नाही, सगळी प्रक्रिया जशीच्या तशी आहे. त्यामुळे आपण तंत्रज्ञानाकडे गेलं पाहिजे. ही जी त्या भारतीय जनता पार्टीची म्हणजे निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे त्या भूमिकेला आम्ही सहमत आहे. फक्त ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये द्या आणि ती चिठ्ठी आमच्या हाताने टाकू द्या, कारण ते आमचं मत आहे, आमचा मूलभूत अधिकार आहे, तो आमचा संवैधानिक अधिकार आहे. त्यामुळं आम्हाला आमचं मत आमच्या हातामध्ये घेऊन बघून टाकायचं आहे, एवढ्या पुरताच हा विषय आहे. याच्या पलीकडे आम्हाला काय त्याच्यामध्ये मागणी नाही. त्या मशीन अजून चार मशीनी लावा, ई व्ही एम अजून सी व्ही एम लावा, पण आमचं जे म्हणणं आहे त्या ठिकाणी की आमच्या हाताने चिठ्ठी टाकू.
आपण अधिवेशनाला आणि दिल्ली दौऱ्याच्या अगोदर एक घोषणा केली होती की ईव्हीएम असलं तर मी मतदान करणार नाही किंवा निवडणुकीला उभारणार नाही. पण आता ह्याच्यामध्ये दिल्ली दौऱ्यानंतर बदल होतोय. खरंच शरद पवार गटाचे काही आमदार अजितदादा गटाकडे जाणार आहेत का?
नाही, अजितदादा गटाकडं अजितदादाला मला वाटतं ह्यांना त्यांना ई व्ही एमने इतके आमदार दिले की पुन्हा त्या आमदारांची गरज आहे असं मला वाटत नाही. <clears throat> आणि कुणी गेलं बी समजा तरी दादाची क्षमता मग वाढवावं लागेल, त्यांचं दादाचं एक्सपांड करावं लागेल आणि तेवढी ताकद दादाच्यात आहे असं माझं मत नाही. त्यामुळं दादांच्याकडे जाणं येणं किंवा कोण काय म्हणलं ह्याच्याविषयी फारशी काय माझ्यापर्यंत चर्चा नाही. कुणी जात असतील कामाच्या निमित्ताने येत असतील, राज्यकर्ते म्हणल्यावर जातात.
बीडमध्ये हत्या प्रकरण, मसाजोग या प्रकरणाकडे कसं बघता?
नाही, म्हणजे अशी घटना महाराष्ट्रात मला जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष झाली, मी अशी कधी घटना पाहिली नाही. म्हणजे काळीजाचा चिरफाड व्हावी या महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण माणसाच्या, म्हणजे असे हृदयद्रावक आणि इतका भीषण खून. त्याच्या अगोदर त्याने एकतीस खून केले, पण अशा पद्धतीने नाही. माणसाला तलवारीने एखाद्याला मारलेलं अनेक घटना पाहिल्या असतील, बंदुकीने गोळ्या घातलेल्या पाहिल्या असतील, पण ज्या पद्धतीनं संभाजी महाराजाचा वध केला त्याच पद्धतीनं लायटरनं डोळं जाळणं, साडेतीन लिटर रक्त अंगामध्ये साकळणं आणि चार ते पाच तास तरपडून मारणं, ही घटना काही एका दिवसात त्या गुंडाची कुठल्याही म्हणजे दहशत तयार होत नाही. त्याच्यासाठी हा राजाश्रय जो आहे धनंजय मुंडेनं तयार केलेला हा गुंड आहे. किंवा बीड जिल्ह्यामध्ये असे गुंड आहेत की ज्या गुंडाला राजाश्रय नाही तर त्याची किती मर्यादा असते, कुठलाही गुंड कितीही मोठा असू द्या, त्या गुंडाची ताकद किती असते. आणि मग या लोकांनी तयार केलेला आणि त्याचा दरबार म्हणजे धनंजय मुंडेपेक्षाही मोठा असतो, दोन दोन हजार लोक दारामध्ये असे ताटकळत, कुणाचंही बिल निघत नाही, कुणाचंही एक काम शिंगल म्हणलं तरी त्याच्याशिवाय त्या जिल्ह्यात दिलं जात नाही. आणि कुठं आहे तो ही पंकजाताई म्हणते कुठं आहे आमचा भाऊ हा वाल्मिक, मंचावर या. आणि मग तोच प्रेक्षकांना असा एखादा सरदार येतो तसा, म्हणजे त्याची दहशत किंवा त्याचं हे माझ्या माहितीप्रमाणे तिथं लोक सांगत होते साधारणतः दोन हजार लोकांवरनी, ज्याला माहीतच नाही काय, तीनशे सातशे गुन्हे आहेत. म्हणजे मी घरात आहे पण मला माहीत नाही, मला पोलिस पकडाय आल्यावर माझ्यावर तीनशे सात दाखल झाला. कितीतरी डॉक्टर असे आहेत की विनयभंगाची त्याच्यावर केस झाली माहीत नाही. म्हणजे आपल्याकडं होतं नाही असं नाही, आपण एखादी मला काय करायचं आहे समजा एखादी बाई पाठवतो, तिचा ब्लाऊज फाडला जातो, तिचं ही कपडे विस्कटतात. अशी घटना आपण बघितलेल्या आहेत. म्हणजे कुणाला तरी बदनाम करायचं आहे, कुणाला तरी घडवायचं आहे, पण त्या डॉक्टरलाच माहीत नाही. तिथे दोन तीन डॉक्टर होते, म्हणले आम्हाला माहीतच नाही, म्हणजे बाई एखादी पाठवली असती तरी ठीक आहे, ते आमच्या सी सी टी व्ही आहेत, कॅमेरा आहेत, पण म्हणले एस पी आणि कलेक्टर हा ह्यांच्या दारात झोपायला, ह्याच्या ह्यानं सांगितल्याशिवाय त्याची नेमणूकच होत नाही. आणि मग असा कलेक्टर आणि असा एस पी आणि असं गुंडा राज, आणि हे लोक ह्यांच्या जवळ मांडीला मांडी लावून बसतायत आणि हे राज्य चालवतायत. जे औरंगजेबाला अपेक्षित होतं तेच ह्या राज्यकर्त्यांना अपेक्षित आहे. संभाजी महाराजानंतर तीन चारशे वर्षानंतर पुन्हा ह्या महाराष्ट्रामध्ये असं हे घडलं. आणि ह्याचे काय तारतम्य लाज नाही ह्यांना, त्याची हकालपट्टी नाही त्या धनंजय मुंडेची. आणि हकालपट्टी करत नसतील, तुम्ही हे चालवत असाल, अरे तुम्ही स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे. कोणी कोणी हा धनंजय मुंडे तयार केला, कोणी त्याची पाळंमुळं शोधा ना, कोणी राजाश्रय दिला, कोणी एस पीच्या नेमणुका केल्या, कोण कोण करतं ह्या राज्यात एस पीची नेमणूक? उत्तम जानकर करतो, जयंत पाटील करतात. अरे ह्या राज्याला गृहमंत्री आहे ना, ह्या गुंडांना संरक्षण देण्यासाठी पाहिजे तो एस पी देणं आणि पोलीस स्टेशनचे सगळे P I A P I त्या ठिकाणी नेमणुका करणं कोण करतं?
तेच आपल्या धनंजय मुंडे आपल्या राष्ट्रवादी असताना पंकजाताईंच्या विरोधात त्यांचा मोठा लढा होता, तेव्हा जयंत पाटलांनीच त्यांचं नाव घेतलं होतं व्यासपीठावरनं. आज पंकजाताई घेतात, तेव्हा कुठं ते आपल्या विरोधात असल्याची भूमिका आहे.
नाही, विरोधामध्ये असण्याचा विषय नाही. जयंत पाटील ज्या वेळेला पार्टीमध्ये एखादा सहकारी असतो त्यावेळेला जयंत पाटलांनी हे कुठं आहे तो वाल्मिक, आणि ते काय सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे, ते काय मी सांगावं आणि तुम्ही ऐकावं असा विषय नाही. पण हा माणूस धनंजय मुंडेचा हे राज्यकर्त्यांना माहित नाही का? आणि जे जे धनंजय मुंडेला अपेक्षित आहे तोच तेवढंच तो करतोय ना, त्याच्यापेक्षा ज्यादा करू शकत नाही. धनंजय मुंडेने हात काढला की फडफड करून लोक कुत्र्यासारखं चौकात बडवून मारतील, कुत्रा मारते तसं मारते. मग आणि मग हे घडतं कसं? तुम्ही राज्यकर्त्यांनी तयार केलेला, ह्या राज्यातल्या राज्यकर्त्यांनी तयार केलेला तो गुंडा आहे आणि तो त्या ठिकाणी अशा पद्धतीनं बत्ती बत्तीस खून करतोय, दोन दोन हजार लोकांना तीनशे सातचे केसेस दाखल करतोय, खंडणीसाठी डॉक्टरांना विनयभंगाचे केसेस दाखल. आणि हे राज्यातल्या राज्यकर्त्यांना माहित नाही.
धनंजय मुंडे साहेबांनी राजीनाम्याची मागणी करणार आहात का आपण?
नाही, राजीनाम्याची नाही त्याला, हे सरकारच ह्या मुद्द्यावरती ह्या सरकारनं राजीनामा द्यायला, जे औरंगजेबानं केलं तेच हे करतायत, लायटरनं डोळं जाळतायत, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे?
अमित शहाने दिल्लीमधनं जे वक्तव्य केलं त्याचा पूर्ण देशभरात निषेध होत आहे. या निषेधाकडे किंवा अमित शहाच्या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही, भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एस असेल यांचा हा अजेंडाच आहे. हा दलित दलितच राहायला पाहिजे, तो उपेक्षित राहायला पाहिजे, तो गावगाड्याच्या बाहेर असला पाहिजे. ती आपली भोगण्याची वस्तू आहे. त्याच्याकडून ही जी कमी दर्जाची कामं आहेत ती करण्यासाठी हा वर्ग अस्तित्वात असला पाहिजे, ही त्यांची मानसिकता आहे. जे पोटात होतं तेच त्यांच्या ओटामध्ये आलं. तुम्ही जर एवढं देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्ग मिळाला असता. म्हणजे बाबासाहेबाचं नाव घेतलं की आम्ही नरकात जातो का? आणि मग जर तुम्हाला बाबासाहेबाविषयी जर एवढा म्हणजे तुमच्या मनामध्ये द्वेष असेल तर मात्र ज्या संविधानानं बाबासाहेबांनी हे राज्य तयार केलं, देशाचं संविधान लिहिलं, तुम्ही ज्या संविधानाच्या आधारावरती तिथं बसलेला आहात त्यातून तुम्ही पाय उतार झालं पाहिजे. आणि तुम्हाला वाटतंय ई व्ही एमच्या माध्यमातून आम्ही सत्तेवर आलोय, पण ही सत्ता शेवटची. यानंतर या देशामध्ये ई व्ही एमच्या माध्यमातून बोगस मतदान होऊ देणार नाही आणि बोगस पद्धतीने निवडून येऊ देणार नाही. हा उत्तमराव जानकरांचा शब्द आहे. ही शेवटची निवडणूक, यानंतर निवडणूक नाही. तुमचा म्हणजे ई व्ही एम वरती पंतप्रधान, ई व्ही एम वरती मुख्यमंत्री या राज्यामध्ये असणार नाही. तो रिअल माणसातून जाईल. इतकं बंड, इतका आक्रोश मराठा समाजाचा, इतका आक्रोश धनगर समाजाचा, इतका आक्रोश मुस्लिम समाज, इतका आक्रोश दलित समाजाचा, या सगळ्यांना सोडून हे त्यांची पंचवीस टक्के तीस टक्के मतं भरतात का? सत्तर टक्के लोकांचा आक्रोश आहे, होऊ शकत नाही. म्हणून माझा ई व्ही एमला विरोध नाही. ई व्ही एम बरोबर अजून सी व्ही एम बसवा, पण ती पर्ची आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि ती आमच्या हाताने टाकली पाहिजे. मग आम्ही निवडणुका लढवू आणि त्याला सामोरं पण जाऊ आणि निवडून सुद्धा येऊ.
जाता जाता आपल्या जिल्ह्यातला प्रश्न, आपल्या जिल्ह्याला एकही मंत्रिपद नाही, विकास कामांसाठी काय पुढचे हे असणार?
नाही, आता सगळे जे आमदार पाच आलेले आहेत ते ई व्ही एम मधून आलेले आहेत, त्यांना पंचवीस ते तीस टक्के मतं पडली, त्यामुळे ते निवडून आले. इथं माझे उमेदवाराला जर बावीस पॉईंट तेहतीस टक्के मतं पडले, त्याला पंचवीस पॉईंट एक टक्का मतं पडत होती, तर मी चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव वर जातो आणि तो एक हजार मतांनी निवडून येतो. त्यामुळं ई व्ही एम मधून निवडून आलोय, मिळाले हे भगवान की देन है असं म्हणून ते सगळे गप्प आहेत. परंतु जिल्ह्याची इज्जत जाते, आबरू जाते आणि चांग जी माणसं निवडून यायला पाहिजे होती, कणखर माणसं या जिल्ह्याच्या हिताची, जिल्ह्याच्या विकासाची, ती माणसं बाजूला हटली गेली, हे दुर्दैव आहे. पण या जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी उत्तमराव जानकर लढेल आणि या जिल्ह्याला निश्चितपणानं एक वैभव आणि प्रतिष्ठा मिळवून देईल.
हे होते आमदार साहेब उत्तम जानकर. वेळापरतून जगदीश डांगे, news nine Marathi.